हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत सुक्का चिकन, मस्त झणझणीत असा. चला तर पाहूया हा सुक्का चिकन कसा बनवायचे ते. इथे मी कांदा आणि खोबरं भाजून घेते छान असं काळसर होईपर्यंत. आता आपण भाजीला लागणारं वाटण बनवणार आहोत. जे कांदा आणि खोबरं भाजून घेतलं होतं ना गॅसवरती, ते घेतलेली आहे आणि 2-3 लवंग आणि अर्धा इंच दालचिनी आणि थोडंसं साजीरा घेतली आहे आणि टोमॅटो घेतलेली आहे एक. हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि याचं छान असं वाटण बनवून घेणार आहे. मिक्सरला बारीक असं वाटण बनवून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आपलं भाजीचं वाटण तयार आहे. आता ना मी इथे चिकन अर्धा किलो चिकन घेतलेली आहे, ते स्वच्छ असं धुवून घेतलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. एका पॅनमध्ये मी 3 ते 4 चमच तेल घेते आणि तेल छान व्यवस्थित असं गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. भरपूर असं अद्रक लसूण टाकायचं आहे आणि ते छान लालसर होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. आणि यामध्ये मी आता कढीपत्ता टाकते. कढीपत्ता टाकल्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. तुम्ही एकदा चिकन बनवताना त्यामध्ये कढीपत्ता नक्की टाका. आणि यामध्ये मी आता हळद टाकते अर्धा चम्मच आणि 2 ते 3 चम्मच लाल तिखट टाकते. चिकन असं झणझणीत छान लागतं म्हणून मी 3 चम्मच लाल तिखट टाकते. आणि मग यामध्ये जे आपण चिकन धुवून घेतलं होतं ना, ते चिकन यामध्ये टाकते मी आता. आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आणि मग नंतर यावरतून मीठ टाकते 1 चम्मच आणि परत याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला 15 मिनटं असंच चिकन शिजवून घ्यायचं आहे. 15 मिनटं मी चिकन छान असं शिजवून घेते. हे पाहू शकता तुम्ही, 15 मिनटं झालेले आहेत आणि आपला मसालाही छान असा भाजीला लागलेला आहे आणि चिकनही शिजलेलं आहे बऱ्यापैकी. तर यामध्ये ना आपल्याला जे आपण वाटण बनवून घेतलं होतं कांदा खोबरं आणि टोमॅटोचं, ते वाटण टाकायचं आहे. थोडंसंच वाटण टाकायचं आहे, जास्त वाटण टाकायचं नाही आहे, कारण आपण हे सुक्कं चिकन बनवतो आहे म्हणून जास्त मसाला टाकायचा नाही यामध्ये. आणि हे मसाला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये फ्राय करायचे मसाला. पाहू शकता किती मस्त दिसतोय चिकन. याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे.
आणि मग यावरती आपल्याला आपला जो ठेवणीतला गरम मसाला असतो ना, काळा मसाला, तो मसाला टाकायचा 1 चम्मच. परत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे भरपूर अशी यावरती. आणि यावरती आता मी थोडंसं 1 चम्मचभर गरम पाणी टाकते, म्हणजे ते मसाला करपू नये म्हणून. जास्त पाणी टाकायचं नाही आहे, कारण आपण सुक्कं चिकन बनवतोय. मग यावरती झाकण ठेवून परत 10 मिनटं आपल्याला हे चिकन छान असं शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनटं झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता तेल मस्त सुटलेलं आहे मसाल्यांना आणि आपले चिकनही मस्त असं शिजलेलं आहे. हे पहा किती मस्त दिसतंय, चमचमीत आणि झणझणीत असं. आता मी गॅस बंद करते आणि हे चिकन एका प्लेटमध्ये काढून घेते. भाकरीसोबत चपातीसोबत खायला खूप छान लागतो या पद्धतीचा चिकन. जर तुम्ही कधी या पद्धतीने चिकन बनवलं नसेल तर घरी एकदा नक्कीच बनवा आणि कमेंट करून सांगा की कसं झालं होतं ते. वाव, काय मस्त दिसतोय, चमचमीत आणि झणझणीत असा. या गटारीला तुम्हीही या पद्धतीने चिकन बनवा आणि घरच्या सगळ्यांना खाऊ घाला आणि कमेंट करून सांगा कसा झाला होता ते. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा, म्हणजे तुम्हाला माझे असेच नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.